पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची नियोजन मीटिंग पार पडली. यावेळी हर्षद कदम, किरण भोसले, इम्रान जमादार, दिलीप पवार, सतीश पवार, दादासो पवार, संतोष जाधव, विजय भोसले, राजेंद्र भोसले हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी हर्षद कदम यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
रहिमतपूर नगरपालिकेच्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भातील रहिमतपूर येथे आमची बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संपन्न झाली. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या बैठकीत दाही प्रभागातील निवडणुकीसंदर्भातल्या तयारीचा आढावा घेण्यात आला. त्यासोबत जे जे उमेदवार इच्छुक आहेत व त्यासोबत त्या वार्डातले शिवसैनिक हे सगळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही ताकदीनं लढवण्यासाठी सज्ज आहे. इथले शिवसैनिकांची तयारी बघून हे दिसून आलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांच्या माध्यमातून विचारमंथन केल्यानंतर असं लक्षात आलं की महाविकास आघाडी संदर्भात शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. त्याच्यामुळे स्वबळावरती निवडणूक लढवण्यासाठी शिवसैनिक जास्त आग्रही दिसले. पण शेवटी पक्ष हा आदेशावरती चालतो. आमच्या उपनेते आदरणीय बानुगडे पाटील सर असतील, पक्षप्रमुखांपर्यंत हा सगळा झालेला बैठकीचा अहवाल सादर करणार आहोत. त्यांच्या माध्यमातून जो काही आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून सर्व शिवसैनिक ताकदीने ही निवडणूक लढवतील आणि ज्या फेजमधनं आमचा पक्ष चाललाय आम्ही यशस्वी होऊ याच्यासाठीच आता ही आमची तयारी सुरू झालेली आहे आणि त्या माध्यमातून बैठक चांगल्या पद्धतीने संपन्न झाली.